महाराष्ट्रातील महत्त्वाच्या धार्मिक तिथींपैकी एक असलेल्या कार्तिकी एकादशीचा उत्सव आज श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या वतीने शिर्डी येथे मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा केला जात आहे. या मंगलमय दिनानिमित्त साई मंदिरात पहाटेपासूनच राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या लाखो भाविकांनी साई दर्शनासाठी शिर्डी नगरीत मोठी गर्दी केली आहे. भाविकांसाठी संस्थांच्या श्री साई प्रसादालयात विशेष उपवासाचा साबुदाणा खिचडी महाप्रसाद वितरित करण्यात येत आहे. कार्तिकी एकादशीचे औचित्य साधून संस्थांच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. पहाटे साईबाबांच्या मूर्तीची आणि समाधीची विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. कार्तिकी एकादशी असल्याने अनेक भाविक व्रतस्थ असतात. त्यांच्या श्रद्धेचे आणि उपवासाचे महत्त्व लक्षात घेऊन मंदिर परिसरात अत्यंत शांत आणि शिस्तबद्ध वातावरण राखण्यासाठी संस्थांच्या सुरक्षा रक्षकांनी चोख व्यवस्था ठेवली आहे. फुलांच्या आणि दिव्यांच्या रोषणाईने मंदिराचे सौंदर्य अधिकच खुलले असून भक्ती आणि श्रद्धेच्या या वातावरणात प्रत्येक भाविक साईचरणी लीन झाल्याचे चित्र दिसत आहे. श्री साईबाबा संस्थांच्या महाप्रसादाची ख्याती जगभर आहे. दररोज हजारो भाविकांना येथे मोफत भोजन दिले जाते. मात्र कार्तिकी एकादशीच्या उपवासाच्या नियमांचे पालन करणाऱ्या भाविकांसाठी संस्थांनी श्री साई प्रसादालयात खास साबुदाणा खिचडी महाप्रसादाचे नियोजन केले आहे. आज एकादशी असल्यामुळे प्रसादाच्या मागणीत मोठी वाढ झाली असून या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भाविकांनी प्रसादालयात मोठी गर्दी केली आहे. एकादशीच्या दिवशी हजारो भाविकांना साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद वितरित करण्याचे लक्ष ठेवण्यात आले आहे. यासाठी अनेक क्विंटल साबुदाणा, शेंगदाणे आणि बटाटे वापरण्यात आले असून प्रसाद तयार करण्यासाठी शेकडो कर्मचारी आणि स्वयंसेवकांचे मोठे पथक कार्यरत आहे. अत्यंत स्वच्छता आणि उत्तम दर्जा राखून हा महाप्रसाद तयार केला जात आहे. केवळ उपवासाचे नियम पाळणारेच नव्हे, तर सर्वसामान्य भाविकही हा चविष्ट महाप्रसाद मोठ्या आवडीने ग्रहण करत आहेत. साईबाबांच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या सोयीसाठी संस्थांच्या वतीने दर्शनाच्या रांगांमध्ये उत्तम नियोजन करण्यात आले आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्वत्र सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर असून स्थानिक पोलीस आणि संस्थांचे सुरक्षा कर्मचारी सतत गस्त घालत आहेत. शिर्डीतील कार्तिकी एकादशीचा हा उत्सव साई भक्तांसाठी एक अविस्मरणीय पर्वणी ठरत आहे, जिथे भक्ती, श्रद्धा आणि महाप्रसादाच्या माध्यमातून साईबाबांच्या कृपेची अनुभूती प्रत्येक भाविकाला मिळत आहे. धन्यवाद.